या व्हिडिओमध्ये आपण राज्यातील सर्व घरगुती वीज ग्राहकांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनता खूप त्रस्त आहे. अशातच कुठे पैशांची बचत होईल का याकडे लोक लक्ष देत आहेत. घरातील विजेच्या बिलावरही मोठा खर्च होत असतो. बऱ्याच वेळा विजेच्या जास्त वापरामुळे बिलात भरमसाठ वाढ होते. त्यामुळे घर खर्चाचे बजेट पूर्णतः कोलमडते. अशातच वीज ग्राहकांसाठी एक दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. महावितरणने आपल्या ग्राहकांसाठी एक खास योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत ग्राहकांना वीज बिलात सवलत मिळणार आहे. गो ग्रीन योजनेच्या माध्यमातून राज्यातील वीज ग्राहकांना 6,03,18,840 रुपयांचा वार्षिक फायदा होत असल्याची माहिती महावितरणकडून अलीकडेच देण्यात आली आहे. छापील वीज बिलाचा वापर पूर्णपणे बंद करून राज्यातील सुमारे 5 लाख ग्राहकांनी केवळ ईमेल आणि SMSच्या माध्यमातून बिल स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात सर्वाधिक पुणे प्रादेशिक विभागातून 2,00,806 ग्राहकांनी गो ग्रीन योजनेचा पर्याय निवडला असून त्यामुळे त्यांना मिळणाऱ्या बिलातील सवलतीमुळे 2,40,96,720 रुपयांचा वार्षिक फायदा होत आहे. दुसऱ्या क्रमांकावर कोकण विभाग असून सहभागी झालेल्या 1,83,368 ग्राहकांना 2,20,04,160 रुपयांचा, तर विदर्भातील 63,399 ग्राहकांना 76,07,880 रुपयांचा आणि मराठवाड्यातील 55,084 वीज ग्राहकांना 66,10,080 रुपयांचा वार्षिक फायदा होत आहे, अशी माहिती महावितरणकडून देण्यात आली आहे. आता ग्राहकांनी गोग्रीन योजनेचा पर्याय निवडल्यानंतर तत्काळ वीज बिलात एकरकमी 120 रुपयांची सूट देण्याची घोषणा महावितरणने केली आहे. यापूर्वी या गोग्रीन योजनेअंतर्गत मासिक वीज बिलात म्हणजेच महिन्याच्या वीज बिलात 10 रुपये सूट देण्यात येत होती. मात्र आता यापुढे गोग्रीन सेवा निवडणाऱ्या ग्राहकांना दर महिन्याऐवजी पहिल्याच महिन्यातील बिलात पुढील 12 महिन्यांसाठी तत्काळ 120 रुपये एकरकमी सवलत दिली जाणार आहे. या गोग्रीन योजनेची माहिती MSEDCL म्हणजेच महावितरणने अलीकडेच गुरुवार 2 जानेवारी 2025 रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून सर्व वीज ग्राहकांना दिली आहे.